राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी बजावला मतदानाचा हक्क. चंद्रपूर विधानसभेकरिता होत असलेल्या निवडणुकीसाठी आज दिनांक वीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष तथा पूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी सिटी कन्या विद्यालय चंद्रपूर येथील मतदान केंद्रात मतदान केले. माध्यमांशी बोलताना अहिर म्हणाले, आज संपूर्ण महाराष्ट्रात मतदान होत आहे, याचा अर्थ असा लोकशाहीचा पर्व आहे. या पर्वामध्ये सर्वांनी सामील व्हावे. आपल्या मतदानाचा अधिकार सगळ्यांनी वापर करण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे, याचा अर्थ असा आहे की एक लोकशाहीचं पर्व आहे. या पर्वामध्ये सगळ्यांनी उत्साहानं साबित सामील व्हावं, आपल्या मतदानाचा अधिकार सगळ्यांनी त्याचा वापर करावा. हे मी म्हणत नाही तर आपल्या देशाचं संविधान म्हणत आहे. आपल्या विचारांचं, आपल्या पसंतीचा मत उमेदवार आणि पक्ष निवडावा, याकरता या प्रणालीमध्ये सर्वात जास्त महत्त्वपूर्ण मार्ग कोणता तर मतदानाचा मार्ग आहे, निवडणुकीचा मार्ग आहे. मी समस्त जनतेला आवाहन करतो की ज्या ज्या लोकांची मतदार यादीत नावं आहेत त्या सर्वांनी मतदान करण्याकरता आग्रहाने यावं आणि देशाच्या आणि राज्याच्या भविष्याकरता मतदानातून आपल्या पसंतीचा पक्ष उमेदवार निवडावा.